सोलापूरचे समी मौलवी यांची मुख्यमंत्री नियुक्त, सोलापूर जिल्हा नियोजन कमिटी सदस्यपदी निवड. सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यासह मौलवी परिवार हा सामाजिक क्षेत्रात व राजकीय क्षेत्रात अनेक वर्षापासून कार्य करत आहे. हे अनेक वर्षापासून राजकीय, सामाजिक क्षेत्रात सक्रिय असून समी मौलवी यांची मुख्यमंत्री नियुक्त सोलापूर जिल्हा नियोजन कमिटी डी पी डी सी सदस्यपदी निवड करण्यात आली. समी मौलवी हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळचे मानले जाते. काल त्यांच्या घरी संजय म्हशीलकर साहेबसह जिल्हाप्रमुख मनीष काळजे आणि अनेक नेते मंडळींनी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन अनेक गोष्टींवर चर्चा केली आणि ही नियुक्ती अनेक सामाजिक व राजकीय क्षेत्रातील कामाला बघून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पाहत रहा India Express News Solapur.